नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोन्याच्या किमतीने बाजारात केला कहर. जाणून घ्या 10 ग्रॅम सोन्याची किंमत किती. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने खरेदी करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज सोन्याच्या दरात बदल झालेला पाहायला मिळतोय. जाणून घ्या सोन्या चांदीचे दर काय असतील. सोन्या चांदीच्या दरात सातत्याने चढ उतार होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कधी सोन्याच्या दरात वाढ होते तर कधी घसरण पाहायला मिळत आहे. आज सोमवारी सोन्याच्या दरात किंचित वाढ झाल्याचे पाहायला मिळाले. तर चला मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. मित्रांनो, 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये 72,080 असून मागील ट्रेडमध्ये या मूल्यवान धातूची किंमत 72,070 रुपये प्रति 10 ग्रॅमवर बंद झाली होती. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार चांदी 89,530 रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये चांदीची किंमत 89,530 रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. मित्रांनो, Mumbai मध्ये सोन्याचा भाव काय असेल? Mumbai च्या कालच्या तुलनेत सोने आज स्वस्त झाले आहे. सोन्याचा भाव आज तोळ्यामागे 73,806 रुपये, तर काल सोन्याचा भाव तोळ्यामागे 73,950 रुपये होता. तर गेल्या आठवड्यात 11 जून रोजी हाच दर 62,884 रुपये इतका होता. Mumbai त आज चांदीचा भाव 88,100 रुपये प्रति किलो ग्रॅम आहे, तर काल हाच दर 88,010 रुपये प्रति किलो होता. मागील आठवड्यातील 11 जून रोजी चांदीचा भाव 89,110 रुपये प्रति किलो होता. मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव का बदलतात? सोन्या चांदीच्या किमतीत चढ उताराचे अनेक घटकांचा परिणाम होतो. त्यात प्रतिष्ठित ज्वेलरीचा इनपुटचाही समावेश होतो. सोन्याची जगभरातील मागणी, विविध देशांच्या चलन मूल्यातील फरक, सध्याचे व्याजदर आणि सोन्याच्या व्यापारासंदर्भातील सरकारी नियम या सर्व बाबी या बदलामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. शिवाय जागतिक अर्थव्यवस्थेची स्थिती व इतर चलनाच्या तुलनेत अमेरिकन डॉलरची ताकद यासारख्या जागतिक घटनांचाही भारतीय बाजारपेठेवर सोन्याच्या किमतीवर परिणाम होतो. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.